Latest डिझाईनचे short Mangalsutra कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: नायलॉनचा दोरा, त्याच्यानंतरून बारीक सुई कॉटनच्या दोऱ्या ओवलेली, त्यानंतर पिवळे मणी बारीक साईजचे, काळे आणि पिवळे मणी, त्यानंतर असे गोल्डन मणी लागते, वाटी आणि स्क्रू आणि कात्री. तर सगळ्यात आधी असं सिंगल ओवायचे आपल्याला, त्यासाठी असं दोन पदरी धागा काढून घ्यायचा नायलॉनचा आणि त्याच्या पुढच्या बाजूला अशी सुई लावून घ्यायची कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली, आणि पहिले मागच्या बाजूला स्क्रू ओवून घ्यायचा. स्क्रू ओवून घ्यायचा. स्क्रू ओवताना पहिले बारीक साईजचा पिवळा मणी किंवा काळा मणी ओवून घ्यायचा. स्क्रू ओवल्यानंतर ना तर मागच्या बाजूला काळे आणि पिवळे मणी ओवून घ्यायचे, एक पिवळा मणी एक काळा मणी. तर मी असे 20 काळे पिवळे मणी ओवून घेतले मागच्या बाजूला. जर तुम्हाला लॉंग करायचं असेल थोडं हाईट तर तुम्ही मणी वाढवू शकता मागच्या बाजूला. त्याच्यानंतरून आता पिवळे मणी ओवायचे, असे 12 पिवळे मणी ओवून घ्यायचे. असे पिवळे मणी ओवून झाल्यानंतर ना 4 काळे आणि पिवळे मणी ओवायचे, 4 काळे मणी ओवायचे, त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवायचा. असं असं होऊन झाल्यानंतर ना एक गोल्डन मणी ओवायचा. 2 नंबर साईजचा मणी आहे, असे 12 मणी लागतील आपल्याला गोल्डन. असं एक गोल्डन मणी ओवायचा, एक पिवळा मणी आणि 2 काळे मणी ओवायचे. असे काळे मणी 2 ओवायचे, परत एक पिवळा मणी, एक पिवळा मणी ओवायचा आणि एक गोल्डन मणी, असे 3 गोल्डन मणी ओवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये मध्ये 2 काळे मणी ओवायचे, एक पिवळा मणी, 2 काळे मणी आणि एक गोल्डन मणी, असे 3 मणी ओवून घ्यायचे आणि परत 4 काळे पिवळे मणी ओवायचे. तसे असे 4 काळे पिवळे मणी ओवले तसे परत इकडे ओवून घ्यायचे, एक पिवळा मणी, एक काळा, एक पिवळा, असे 4 मणी ओवून घ्यायचे. तसं होऊन झाल्यानंतर परत 12 पिवळे मणी ओवायचे.
असे 12 पिवळे मणी ओवायचे आणि परत 4 काळे पिवळे, त्याच्यामध्ये 3 गोल्डन आणि परत 4 काळे पिवळे असे मणी ओवून घ्यायचे. एकदम सोप्या पद्धतीचे मंगळसूत्र ओवायला जास्त टाईम लागत नाही आणि घातल्यावरती पण सुंदर दिसते. असे 4 काळे पिवळे, 3 गोल्डन मणी आणि परत 4 काळे पिवळे मणी असे ओवून घ्यायचे. आणि मी पुढच्या बाजूला 7 काळे पिवळे मणी ओवले जिथे आपण वाटी लावणार आहे तिथे. तर आता एक बाजू ओवून झाली आपली, आता एक वाटे ओवून घेऊ. आता असे वाटे ओवून घेऊ आणि दोन्ही वाटींच्या मध्ये एक काळा मणी ओवायचा असं, म्हणजे वाट्यांचा गॅप, वाट्या जवळजवळ दिसणार नाही असं, आणि दिसायला पण चांगले दिसते ते. ठीक आहे, ही एक साईड ओवली. आता सेम आता दुसरी बाजू ओवून घ्यायची. तर आपलं असं दोन्ही साईडला ओवून झालेले सेम. तर आता स्क्रू लावून पॅक करून घेऊ याला. तर स्क्रू ओवून घ्यायचा दुसऱ्या बाजूला पण. आणि स्क्रू ओवल्यानंतर सिंगल पदर होत असणार तर एक बारीक मणी ओवायचा, म्हणजे स्क्रूमधून गाठ निघणार नाही. तर असं एकावर एक 4 ते 5 गाठी अशा बांधून घ्यायच्या. अशा पद्धतीने 4 ते 5 गाठी बांधून घ्यायच्या आणि धागा कट करून घ्यायचा. आणि आता दुसऱ्या बाजूला पण असंच पॅक करून घ्यायचं. आणि आता इकडून दुसऱ्या बाजूला पॅक करताना अर्धा इंच असा धागा एक्स्ट्रा सोडून पॅक करायचं, म्हणजे ते एकदम टाईट वाटणार नाही ओवलेलं. इकडून पण असं 4 ते 5 गाठी बांधून पॅक करून घ्यायचं आणि उरलेला धागा असं कट करून घ्यायचा.
तर अशा पद्धतीने आपलं लेटेस्ट डिझाईनचे शॉर्ट मंगळसूत्र तयार आहे.